हाय फ्रेंड्स, हे बघा आज दीदी माझी पिझ्झा बनवती.
हाय,
बघा गव्हाच्या पिठाच्या चपात्या बनवून ठेवल्या तिने दहा पंधरा मिनटं पहिलंच, आणि हा त्या गार झाल्यावर मग पिझ्झा बनवायचा.
हे बघा जाड्या चपात्या गार केल्या एकदम.
आणि हे बघा कांदा टमाटर तिने हलकासा तेलात गरम करून घेतलाय. बघा आता चपातीवर शेजवान चटणी टाकती. असं चमचने असं सगळ्या सगळीकडे फैलून घ्यायचं.
झाली आहे मी ना त्याच्यात आता हे कांदा टमाटर मी हलकासा फ्राय करून घेतलं होतं, हे ठेवते असं.
हां बघा आता चीज टाकते त्याच्यावर. की कशाने खिसणीने खिसून टाकते कशाने.
हे सगळं मी ठेवून घेतलं ते खिसणी बारीक
हां बघा असं छोटं चीजचे पीस भेटते तर डेअरीमध्ये, दुधाच्या हां दुधाच्या डेअरीमधून आणायचं आणि त्याच्यावर असं कि किसणीने किसून टाकायचं बारीक.
चीज क्यूब भेटतात ह्या.
हे बघा चीज चीज पिझ्झा बनवलाय. हे बघा असं चीज टाकून झाली आहे.
मी जरा कड कोथिंबीर पण टाकणार आहे, मला कोथिंबीर मस्त वाटते अशी,
कोथिंबीर पण टाकून घ्यायची थोडी.
जरा ते भारी दिसायला.
लाल हिरवा मस्त वाटतंय.
हे बघा तवा मी ठेवला होता ऑलरेडीच, तवा गरम झाला, एकदम लो फ्लेमवरती आहे. आता मी जरा ठेवून देते, हे थोडंसं तेल टाकून घेते साईड साईडला. आता हे झाकून ठेवते असं, फक्त पाच दोनच मिनिटामध्ये पिझ्झा रेडी होऊन जाणार.
चला आता बघू पिझ्झा.
आपला पिझ्झा रेडी झाला असेल आता. हे बघा
हे बघा मस्त मस्त चीज पूर्ण विरघळलाय चीज,
मस्त मस्त झालाय. हम्म. आपण आता काढून घेऊ खाली आणि याला कटिंग करू मस्त.
भाजलाय ग कडक.
हम्म. मस्त वाटतंय बघा. आता मी ना याला कटिंग करून घेते चाकूने.
दाखवते आता.
या दीदीने केलेला पिझ्झा खायला. दीदी बाय कर ग.
बाय.
बाय.
आता आम्ही खातो.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हॅलो फ्रेंड्स, हे बघा आज माझ्या मुलीने कसा मस्त पिझ्झा बनवलाय. हे बघा चपात्या घरीच बनवल्यात तिने गव्हाच्या पिठाच्या, आणि त्याचा ती पिझ्झा बनवायला लागली. हे बघा एक बनवून झालाय आणि एक
तव्यावरच बनवते पिझ्झा. गरम आहे, गरम आहे.
तव्यावर बनवायला लागली. हे बघा असा बनवला तिने. कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि चीज टाकले. हे बघा
मी तर तुला कट ही तुझ्यासाठी बनवला आहे मम्मी. कट करून देते, खाऊन दाखव कसं झालं. कट करून घेतलंय मम्मीसाठी.
मस्त शेजवान चटणी ते लावून बनवलाय तिने. बाहेरचा मैद्याचा राहतो ना, तर मैदा खा शे चांगला नसतो म्हणून तिने चपात्याचाच बनवला आपल्या गव्हाच्या पिठाचा.
हे बघा, हे बघा आता मम्मीने मस्त पिझ्झा खायला घेतलाय. खा बरं मम्मी, आता
कसा बनला तुला सांगते आता.
सांग कसं झालंय.
मस्त बनलाय, कडक कडक
चांगला झालंय का? मग खालचून खालून दाखव कसं झालंय. शिजलाय ना चांगला, मांस भाजलाय.
मस्त भाजलाय कडक.
तोंड कसं करते तसं का चांगला नाही लागत आहे.
अगं चांगला झालाय ना, मला कसं करते तू चांगला नाही झाल्यावर.
हे बघा मस्त, मला तर दिसायला खूप भारी वाटतंय पिझ्झा. हे बघा,
माझ्या चेहऱ्याचं इम्प्रेशन तुला दाखवतं काय चांगला नाही झाला? चांगला झाला अगं.
हे बघा मस्त दिसतोय.
नाही खरंच चांगला झाला. ती कसं तोंड कसं दाखवते चांगला नाही झाल्यावर.
चांगला झालाय का? चल आपण एक पिझ्झा बनवून दाखवूया.
धर तुला एक घास.
हम्म.
छान झालाय.